नमस्कार मंडळी, महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय आणि तो निर्णय खास करून केशरी रेशन कार्ड धारकांसाठी आहे. आणि जसं की केंद्र सरकार आपल्याला कमी दरामध्ये अन्नधान्य मिळावं यासाठी रेशन कार्ड या ठिकाणी दिलेलं आहे केंद्र सरकारनं. तर त्याचबरोबर आता काही निर्णय किंवा महत्त्वाचे निर्णय आपण असं म्हणू शकतो की महाराष्ट्र शासनाने या संदर्भात घेतलेले आहेत. आणि हे महत्त्वाचे निर्णय अशा प्रकारचे आहेत की केशरी रेशन कार्ड धारकांना आता अन्नधान्याऐवजी पैसे मिळणार आहेत. आता ते सगळ्यांना मिळणार आहेत का बरं? तर तसं नाही. कारण की आपल्याकडे कसं आहे की एखादी गोष्ट ऐकली किंवा एखादी बातमी ऐकल्यानंतर आपल्याकडं सगळा गाव गोंगाट या ठिकाणी होत असतो किंवा जी काही माहिती आहे ती आधी अधुरी माहिती सगळीकडे सांगण्याचा प्रयत्न होत असतो. तर लक्षात घ्या की हे जे काही केशरी रेशन कार्ड धारक आहेत, तर या सर्व रेशन कार्ड धारकांना जे काही पैसे आहेत ते मिळणार नाहीत. तर काही असे जिल्हे आहेत, ते जिल्हे निवडलेले आहेत. महाराष्ट्र शासनाने जो काही निर्णय घेतलाय त्या निर्णयामध्ये काही जिल्हे आहेत ते निवडलेले आहेत, ते आपल्याला आता सविस्तर माहिती जाणून घ्यायची. तर लक्षात घ्या की महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, अमरावती, वर्धा जिल्ह्यातील LPL म्हणजे केशरी रेशन कार्ड धारकांना या ठिकाणी अन्नधान्याऐवजी रोख रक्कम देण्याचं जे काही देण्याच्या योजनेस आता मान्यता दिलेली. बरं, आता हे कधी दिली मान्यता किंवा ही योजना कधीपासूनची आहे ते सुद्धा आपण जाणून घेऊ. तर त्यामुळे आता या भागातील शेतकऱ्यांना रोख रक्कम मिळणार आहे. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. तर चांगलीच गोष्ट आहे, डायरेक्ट बँक खात्यात येणार आहे. तर या योजनेची जी काही सुरुवात आहे ती जानेवारी 2023 पासून सुरू झाली आहे. लक्षात घ्या, या योजनेत सुरुवातीला लाभार्थ्यांना दरमहा 150 रुपये या ठिकाणी दिले जायचे. त्यानंतर 20 जून 2024 पासून 170 रुपये दर महिन्याला दिले जातात. या योजनेचा जो काही लाभ आहे तो छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि वर्धा जिल्ह्यातील जे विपत्तीग्रस्त शेतकरी आहेत त्या विपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना जो काही लाभ मिळणार आहे. विपत्तीग्रस्त शेतकऱ्यांनाच रक्कम दिली जाणार आहे. ही रक्कम थेट त्यांच्या जसं की DBT प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावर या ठिकाणी दर महिन्याला जमा होणार आहे. तर आता या संदर्भातला जो काही अर्ज वगैरे करायची जी काही प्रोसेस आहे ती नेमकी कशा प्रकारची ते सुद्धा आपण जाणून घेऊया. तर या योजनेचा जो काही लाभ घेण्यासाठी ना तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, तुम्हाला स्थानिक जे काही स्वस्त रेशन दुकान आहे, आपलं जे काही रेशन दुकान आहे, तर त्या रेशन दुकानावर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि त्या ठिकाणी अर्ज जाऊन तुम्ही अर्ज करू शकता आणि आपले जे काही योजना आहे या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. त्यानंतर या योजनेत अर्ज करण्यासाठी बँक पासबुकच्या पहिल्या पानाची जी काही प्रत आहे त्याची जी काही झेरॉक्स म्हणा किंवा ती आवश्यक आहे. त्याचसोबत रेशन कार्डच्या पहिल्या आणि शेवटच्या पानाची प्रत या ठिकाणी लागणार आहे. राज्यातील 14 जिल्ह्यांमधील केशरी रेशन कार्ड धारक शेतकऱ्यांनी या योजनेसाठी जे काही लेखाशीर्ष प्रस्तावित केला होता, आता या योजनेला मान्यता मिळाली आणि यामुळे शेतकऱ्यांना दर महिन्याला आता जसं की आर्थिक मदत या ठिकाणी मिळणार आहे. या योजनेसाठी शेतकऱ्यांनी लवकरात लवकर जसे अर्ज करावा असं सांगण्यात येत आहे. तर एकंदरीत या संपूर्ण योजनेबद्दल म्हणा किंवा या संपूर्ण जो काही महत्त्वाचा निर्णय, या निर्णयाबद्दल जर बोलायचं झालं तर महाराष्ट्र शासनानं जो काही आकडा आहे, जो 150, 170, हे जे काही पैसे आहेत ते थोडे अजून वाढवून दिले पाहिजे शेतकऱ्यांना. आणि कारण की जी काही मदत आहे ती चांगल्या प्रकारे या ठिकाणी होईल आणि जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो, एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा जे काही योजना म्हणा किंवा जे काही मदत या ठिकाणी दिली जाते, तर या संदर्भात तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.